संजय सोया ऑइल कंपनीत भीषण स्फोट, एकाचा मृत्यू, दोन जखमी. धुळे अवधान MIDC परिसरातील संजय सोया ऑइल कंपनीत अचानक बॉयलरचा स्फोट झाला. या दुर्घटनेत एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार कंपनीतील बॉयलरमध्ये अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने हा भीषण स्फोट झाला. स्फोटाचा आवाज दूरवर ऐकू आला आणि परिसरात गोंधळ उडाला. कंपनीतील कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्फोटानंतर कंपनीत आग पसरली. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल झाल्या आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवले. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. या दुर्घटनेची गंभीर दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी दुर्घटनेची पाहणी करून कंपनी व्यवस्थापन आणि प्रशासनाला योग्य ती मदत करण्याचे निर्देश दिले. या स्फोटाच्या कारणांबाबत अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलीस आणि औद्योगिक सुरक्षा विभागाने तपास सुरू केला असून कंपनीतील सुरक्षा उपाय आणि देखभाल व्यवस्थेची चौकशी केली जात आहे.